ही आहे अमरवेल ही वनस्पती. याला डॉडर प्लांट असंही म्हटलं जातं. Cuscuta reflexa असं शास्त्रीय नाव आहे. जगभरात दोनशेच्या वर याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आढळतात. रेड, ऑरेंज किंवा येलो या दोन तीन कलरमध्ये आपल्याला ही आढळते.
अमरवेल
आपल्याकडं मात्र पोपटी कलरमध्ये किंवा पिवळसर कलरमध्ये असणारी ही वनस्पती.
परजीवी वनस्पती,
याला कोणत्याही प्रकारची पानं नसतात, परंतु ही अमरवेल एकदा का एखाद्या झाडावर किंवा झुडपावर आली तर ती मरत नाही, म्हणून त्याला अमरवेल म्हटलं जातं. पायरीसारखं त्याचं स्ट्रक्चर आपल्याला दिसतं. ही परजीवी आहे. याला कोणत्याही प्रकारची पानं नाहीत, परंतु दुसऱ्या वनस्पतीवर ही वाढत असते आणि त्याचं रस शोषण करत असते. या वनस्पतीबद्दल असं म्हटलं जातं की ती रक्तशुद्धीकरणासाठी किंवा केशवर्धक, केस मजबूत करण्यासाठी, रोगप्रतिबंधक किंवा जखमा किंवा व्रण घालवण्यासाठी त्याचा वापर करतात. पित्त आणि कफनाशक पण आहे. कॅल्शियम त्यातनं मिळतात असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. आपल्या परिसरामध्ये या वनस्पती येतात. ही सपुष्प वनस्पती आहेत. घंटाकार फुले येतात. फळं आणि बिया याला असतात.
पानं नाहीत, स्वतःचं अन्न स्वतः मिळवत नाही.
आपल्या परिसरामध्ये अमरवेल वनस्पती असेल तर ती लोक काढून टाकतात, परंतु या वनस्पतीचा उपयोग आयुर्वेदामध्ये अनेकदा केला जातो. इथं मोठ्या प्रमाणामध्ये अमरवेल एका झुडपावर वाढलेली आपल्याला दिसते आणि याच्या एखाद्या वेलीभोवती ती विळखा घालते आणि आपले मुळासारखा भाग त्याच्या शरीरामध्ये घालून रसशोषण करत असते. परजीवी वनस्पती म्हणून ही पूर्णपणे ओळखली जाते. तर अमरवेल या वनस्पतीची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये देण्यात आली. धन्यवाद.